नमस्कार मंडळी, आज आपण बनवूयात kelichya bondachi bhaji. पण त्याच्या अगोदर ती साफ कशी करायची ते बघूया. केळीचा ह्याचा फूल असताना त्याच्यात एक बारीक असो दांडो असता आणि ट्रान्सपरंट एक पापुद्रो असता, तो काढून टाकायचो. आणि त्याच्यानंतर ह्यो उरलेलो बोंडाचो कोवळो भाग आणि ही फुला व्यवस्थित बारीक कापायची आणि पाण्यात ठेवून द्यायची. आता फोडणीची तयारी. बारीक चिरलेलो कांदो फोडणीक टाकायचो, चांगलो लाल झालो की त्याच्यात मसालो टाकायचो. मसालोसुद्धा तेलात छान असो परतून घ्यायचो. त्यानंतर ही जी कापलेली भाजी होती ती चांगली पिळायची आणि फोडणीत टाकून घ्यायची. भिजवलेली चणा डाळ टाकायची आणि वरना चवीनुसार मीठ आणि छान असा परतून घ्यायचा. त्याच्या त्याच्यात आतमध्ये थोडा पाणी टाकायचा आणि झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं शिजवून घ्यायची. भाजी शिजली की त्याच्यात वाटण टाकायचा. वाटण कोणता तर कांदा आणि खोबरं भाजलेला मिक्सर लावून बारीक असा ता वाटण टाकायचा आणि छान असा उकडून घ्यायचा. तर भाजी तयार झाली. तुम्ही करून बघा आणि सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.